नमस्कार, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण घेवडयाची भाजी बघणार आहोत. इथे घेवड्याची शेंग मी घेतली, याची दोन टोकं काढून, हे बघा अशी दोन टोकं काढायची आणि याच्या शिरा अशा काढून घ्यायच्या आणि मध्ये कीड आहे का तर बघून घ्यायच्या. मध्ये कीड असेल तर साफ करून घ्यायचं, याचे तुकडे करून घ्यायचे. हे बघा असे असे सर्व मी घेवड्याच्या शेंगा साफ करून घेतलेत आणि आता आपण भाजी बघूया. इथे मी टोप गरम करायला ठेवला आहे. 2 चमचे तेल टाकते. तेल तुमच्या आवडीनुसार घ्या. कढीपत्ता टाकते, अर्धा चमचा मोहरी टाकते. घेतलाय तो टाकते भाजायला. कांदा आपला भाजून झालाय. अर्धा चमचा हळद घेते, धने पावडर घेते, हिंग टाकते थोडंसं, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे लाल तिखट टाकते. हे कांदा लसूण मसाला आहे घरगुती. 2 टमाटे टाकते. हे घेवडा मी निवडून साफ करून धुवून घेतलेला आहे, तो टाकते. थोडी कोथिंबीर टाकते याच्यात, चवीनुसार मीठ टाकते. आणि हे ते सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून एक 5-6 मिनटं शिजवून घेऊया. हे जास्त याला शिजायला वेळ नाही लागत, लवकर शिजतं आणि भाजी खूप छान होते, टेस्टी होते. आपल्याला टिफिनला बरोबर होते, घरात खायला पण होते, चपाती बरोबर भाकरी बरोबर छान लागते भाजी. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकूया. शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर भाजी छान होते, टेस्टी होते.
झाकण ठेवून एक 5-6 मिनिटं वाफेवरती गॅस बारीक करून शिजवून घेऊया. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. 5-6 मिनटं झालेत आपली. झाकण उघडून बघूया भाजी झाली का. बघायचं झाली आपली भाजी. शिजली का बघते. हे बघा शिजले भाजी. अशी भाजी घेवडयाची भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर छान लागते आणि टिफिनलाही द्यायला होते, लवकर होते, पटकन होते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.